औसा तालुका पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन उत्साहात साजरा. मराठी पत्रकारितेचे जनक आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती दर्पण दिन म्हणून देशभर साजरी केली जाते. त्या अनुषंगाने औसा तालुका पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी मराठी पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवणारे थोर पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. दर्पण दिनानिमित्त तालुक्यातील सर्व पत्रकारांना नवीन वर्षाची डायरी, पेन व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीरामनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, अलमला येथील सेवानिवृत्त प्राचार्य प्रदीप पाटील होते. त्यांच्या हस्ते तसेच प्राध्यापक काशीनाथ सगरे आणि महेश्वरी कॉम्प्युटरचे संचालक सुमित शिंदे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रदीप पाटील, काशीनाथ सगरे, नजीर शेख, बालाजी शिंदे व इलियास चौधरी यांनी दर्पण दिनानिमित्त शुभेच्छापर मनोगत व्यक्त करून पत्रकारितेचे सामाजिक योगदान अधोरेखित केले. कार्यक्रमास लहुजी साळवे कर्मचारी महासंघाचे संभाजी शिंदे, विनायक मोरे, राम कांबडे, रमेश शिंदे, बालाजी उबाडे, विठ्ठल पाचाट, विवेक देशपांडे, चांद पठाण, मुख्तार मनियार, इलियास चौधरी, गणेश बिराजदार, ज्ञानेश्वर केकते, किशोर जाधव, हंसराज पाटील, S. A. Kazi, Mazhar Patel, Kalyan Jangale, Shivaji Misad यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात गणेश बिराजदार यांनी नववर्षाची दिनदर्शिका पत्रकारांना भेट देत कार्यक्रमात आणखी उत्साह निर्माण केला. संपूर्ण कार्यक्रम सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडला.
सर्व पत्रकारांना मी माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की तुम्ही सगळं कामं करत असताना तुमचं आरोग्य निरोगी आणि आनंदी राहावं, हे पण खूप महत्वाचं आहे ना. तुम्ही निरोगी राहिला तरच बातम्या चांगल्या छापू शकता तुम्ही. आणि सगळ्यांनी तुमच्या स्वतः सध्या प्रकृतीकडे लक्ष द्या, कारण ह्या धावपळीच्या युगामध्ये आपण स्वतःचं अस्तित्व विसरून गेलोय आणि कामाच्या ओघामध्ये आपण स्वतःसाठी जगलं पाहिजे हे पण विसरून गेलोय. परवाच्याच पेपरला एक बातमी होती की चंद्रकांत चापमुळे हे नागपूरचे न्यूरोतज्ञ होते आणि ह्यांच्याकडे सगळं काही असताना सुद्धा ह्यांना हार्ट अटॅक आला आणि त्याला दवाखान्यात जाण्याची सुद्धा संधी मिळाली. ज्या लोकांनी हजारो लोकांचे बायपास केले ना, त्याच लोकांची, त्या डॉक्टरची परिस्थिती अशी आहे. तर आता काय झालंय माहितीये का, आपण कामामध्ये स्वतःला एवढं वाहून घेतलंय की आपण स्वतःला विसरून गेलो, स्वतःसाठी पण वेळ द्यायचं विसरून गेलोय. परिवाराची, घरची, समाजाची, देशाची इतकी मोठी आपण जबाबदारी स्वीकारली, पण स्वतःची जबाबदारी विसरून गेलोत आपण. खरी जबाबदारी स्वतःची स्वीकारली पाहिजे, कारण आपण फिट असाल तर सगळं हिट होणार आहे. पण झालंय काय, धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण सगळं विसरून गेलो, म्हणजे सगळं विसरून काम करायला लागलो. पण हा आपलं काय, मला विचार करा ना, घरातला एक जर कर्ता माणूस गेला ना, बाकीच्याची काय अवस्था होती तुम्ही कल्पना पण करू शकत नाही. तर घर पूर्णपणे पोरकं होतं.
जसं तुम्ही आज देशाचा कणा म्हणून काम करता, तर तुमची या देशाला खूप गरज आहे. आणि तुम्ही सत्य असं ते सगळं बाहेर आणतात, जितक्या परखडतेनं बाहेर आणतात ना, तेवढी हिंमत देशामध्ये कोणाकडे पण नाहीये. म्हणून भारताचा तिसरा डोळा म्हणून पत्रकाराला ओळखलं जातं. तर ह्या शुभ अवसर निमित्त मी तुम्हाला एवढीच प्रार्थना करेन की तुम्ही ही भारताची सत्यता अशीच परखडपणे बाहेर आणा. तुम्ही आणत राहणार पण आहेत, पण ह्या सगळं करत असताना स्वतःच्या प्रकृतीची काळजी पण घ्या, एवढीच ईश्वरची प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा देतो.
सगळ्याला शुभेच्छा देतो, सर्व पत्रकार बांधवांना आणि आमच्या कॉम्प्युटर पार्कचे सर्वस्व आदरणीय संचालक सगरे सर यांनी फार मोठा उपक्रम सुरू केलेला आहे आणि सर्व पत्रकार बांधवांना एकत्र केलं आणि आमच्यासारख्या सामान्य माणसाला सुद्धा, आमच्यासारख्याला छोट्या छोट्या एक पालू असतात तशा सगळ्या लोकांना एकत्र करण्याचं काम आदरणीय सगरे सरांनी केले. तर पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी एवढंच बोलू शकतो, आमच्या पत्रकार बांधवाचं आरोग्य आणि पत्रकारीच्या बाबतीत सुंदर आणि छान उत्कृष्ट अजून सगळ्यांची प्रगती हो, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि आमच्या पाटील सरांचा जे सेवानिवृत्त झाले, त्यांनी खूप 30-35 वर्ष काम केलं, त्यांच्याबद्दल मी म्हणजे खूप धन्यवाद समजतो की एक आपल्यामध्ये एक सुंदर आणि सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी हा जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, त्याचे संयोजक सन्माननीय प्राध्यापक काशीनाथजी सगरे सर, तालुका पत्रकार संघ एवं संचालक कॉम्प्युटर पार्क औसा, तसेच या मंचावरती सर्व सन्माननीय सदस्य Shri Patil sir, Ramji Kamble sir, Shinde sir, Ilyas Chaudhari आणि समस्त पत्रकार बांधवांना या पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसं पाहायला गेलं तर तुम्ही सगळे पत्रकार, मी नॉन ऑफिशियल माणूस. आता मी बोलायला जाईन तर असं वाटेल की ते सूर्याला कंदील दाखवल्यासारखं होईल, कारण तुमचं ज्ञान, तुमची पोहोच क्षितिजा पलीकडची आहे. तरी पण मी एक निसटता प्रयत्न करतोय.
पत्रकार, मराठी पत्रकारितेचे आद्य प्रवर्तक, ज्ञानप्रकाशाचे दीपस्तंभ आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणारा हा पत्रकार दिन म्हणजे सत्य, निर्भयता आणि लोकजागृतीचा उत्सव होय. समाजाच्या आरशात सत्याचे प्रतिबिंब उमटवण्याचे पवित्र कार्य पत्रकारितेने सदैव केले आहे. शब्दांची तलवार हातात घेऊन अन्यायाविरुद्ध उभे राहणारा पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून तोच समाजाचा सहज सजग पहारेकरी आहे. आजच्या वेगवान आणि आव्हानात्मक काळात पत्रकारितेवर जबाबदारीचे मोठे ओझे सत्याची कास धरत, मूल्यांची मशाल उजळत, जनतेपर्यंत वस्तुनिष्ठ माहिती पोहोचवण्याचे बाळशास्त्री जांभेकरांनी दाखवलेल्या वाटेवर चालत प्रबोधन व राष्ट्रहितासाठी कार्य करणाऱ्या सर्व पत्रकारांना या दिवशी मानाचा मुजरा.
कॉम्प्युटर पार्कच्या माध्यमातून आपण ज्या पद्धतीने शैक्षणिक चळवळ उभा केली, त्याच पद्धतीनं पत्रकारिता क्षेत्रामध्ये जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करत आहे. काही गोष्टी आपण या ठिकाणी आज शेअर करणार आहोत, एकमेकाशी चर्चा पण करणार आहोत. कारण पत्रकारिता करत असताना आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे सगळ्यांसाठी, कारण ज्या पद्धतीनं आता नजीर सरांनी आपल्या विचारातून सत्य, प्रताप, विश्वास हे जे शब्द आहेत अतिशय महत्त्वाचे, अतिशय अतिशय मोलाचे आहे. कारण आपण काम करत असताना आज समाज आपल्याकडे कुठल्या दृष्टीनं पाहतो. आज पत्रकार म्हणल्यानंतर लोकांमध्ये चर्चा चांगली पण आहे, बातमी चांगली लिहिली की आपल्याला चांगलं म्हटलं जातं, पण एखादं सत्य पण लिहिलं तर त्याला नाव ठेवलं जातं आणि दोन्ही काम आणि आपल्याला ते स्वीकारावं लागतं. अन्यायाच्या विरोधामध्ये आपण ठामपणानं लिहिण्याचं काम पण करत असतो, पण कधी कधी शाबासकी मिळते, कधी कधी आपल्याला त्या ठिकाणी थोड्या अडचणीला सामोरं पण जावं लागतं. हे संकट घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. कोण काय म्हणते याला पाहायचं नाही, सत्य जे आहे ते लिहायचं आहे, विचार पुढे घेऊन चालायचं आहे. औसा तालुका पत्रकार संघ फक्त औशापुरतं मर्यादित न राहता महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेला झाला पाहिजे.
औसा तालुक्यामध्ये रामनाथ विद्यालयासोबतच विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळानं सुद्धा या ठिकाणी मोठं शैक्षणिक संकुल उभा करून औसा तालुक्यामध्ये ज्ञानार्जनाच्या क्षेत्रामध्ये आलमला गावानं एक मानाचा तुरा रोवलेला आहे. असं हे गाव सुजलाम सुफलाम असलेलं, तावरजा नदीच्या काठावर असलेल्या या गावामध्ये अनेक विद्यार्थी त्यांच्या हातून घडले आणि वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रामध्ये असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये असतील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतील, कृषी, वकिली, विधिज्ञ, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये अशा विविध क्षेत्रामध्ये या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत नावलौकिक कमवलेलं आहे. असे चांगले विद्यार्थी प्रदीप पाटील सर आणि अनिताताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घडले आणि इतके चांगल्या प्रकारे त्यांनी या शाळेमध्ये ज्ञानार्जनाची सेवा करीत असताना पत्रकारितेच्या माध्यमातून सुद्धा दैनिक पुण्यनगरीच्या प्रतिनिधी म्हणून त्यांनी या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं कार्य केलेलं आहे. त्यासोबतच एक उत्कृष्ट वक्ता आणि उत्कृष्ट सूत्रसंचालन म्हणून सुद्धा त्यांचा या ठिकाणी आपल्या जिल्हाभर नावलौकिक आहे. मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये प्रदीप पाटील यांनी सूत्रसंचालन करून सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या आपल्या कार्याची ओळख निर्माण केलेली आहे. असे हे एक व्यक्तिमत्व सेवानिवृत्त झाल्याबद्दल या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान केला आणि कॉम्प्युटर पार्कच्या वतीनं त्यांनी सन्मान स्वीकारला, त्याबद्दल मी.